गेली 4-5 दिवसापासून mulshi तील लवासा असेल, mulshi धरण परिसर असेल, कोकणातील घाटमाथ्यावरती अतिवृष्टी होत असल्यामुळे या भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती अतिवृष्टी होत असल्यामुळे या भागामध्ये खूप नागरिकांचे हाल होत आहेत. mulshi धरणामधूनही काल परवापासून जो 10,000 15,000 क्युसेसचा विसर्ग होता तो आज 30,000 करण्यात आला आहे. त्यामुळे संपूर्ण या रस्त्याच्या कडेने असेल, नॅशनल हायवे 753F Pune ते कोलाड महाड असेल, या महामार्गालाही अनेक ठिकाणी भूसंकलन झाले, काही ठिकाणी रस्ता खचला आहे. यामुळे प्रशासनामार्फत हा रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. हा आमच्या गावातील माले येथील चेकपोस्ट आहे. त्यावरती आपण पाहतोय पोलीस खाते असेल, आमच्या शेजारील गावातील पोलीस पाटील असतील, आपत्ती व्यवस्थापनची टीम असेल, त्याचबरोबर आमचे तलाठी भाऊसाहेब असतील, हे सर्वजण मिळून या ठिकाणी नागरिकांना येणाऱ्या जे काही पर्यटक आहेत त्या पर्यटकांना या ठिकाणी थांबवून सर्वांना माहिती देत आहे की तुम्ही पुढे जाऊ नका, प्रवास करू नका, हा धोक्याचा आहे. नागरिकांना या ठिकाणी चांगल्या पद्धतीची माहिती देतात, जेणेकरून कोणती बाबा दुर्घटना घडावी नाही याची प्रशासनातर्फे खूप मोठ्या प्रमाणावरती काळजी घेतली जात आहे. या ठिकाणी आम्ही आत्ताच आपत्ती व्यवस्थापनची टीम आहे यांच्यामार्फत सर्वांना ती माहिती देत आहोत.